बाळासाहेब पैके, तालुका चाटून बोल आणि वाढलेले वजन याच्यासाठी मी जॉईन झाले.
Yes, madam. Yes madam, वाढलेल्या वजनासाठी आपण जॉईन झाला होता. किती दिवसापासून जॉईन आहात मॅडम आपण चालू होती?
5 महिने झाले सर.
5 महिन्यापूर्वी आपण काही म्हणजे काही किस्सा आजमावलात का की आपण वजन कमी करण्यासाठी?
हो सर. गरम पाणी प्यायचं, लिंबूमध्ये पिळून प्यायचं किंवा मध टाकून प्यायचं, पण कुठलाच फरक पडला नाही.
तर काय केलं होतं? येस, हे वाढलेलं वजन किती दिवसापासून वाढलं होतं मॅडम आपलं वजन?
4 वर्षापासून वाढलं होतं सर.
येस, 4 वर्षापासून आपलं वजन वाढलेलं होतं. आपण त्यासाठी प्रयत्न पण भरपूर केला होता, तर त्यामध्ये आपल्याला काही सफलता मिळालेली नाही. तर असं काय केलं मॅडम की आपल्याला असा रिझल्ट आलेला आहे?
सर, असं काय करायला, फक्त ह्याची जादू आहे सकस संतुलित आहाराची.
येस मॅडम, एक मिनिट मी आपणास थांबू इच्छितो. आपण पाहू शकता मॅडमामध्ये झालेला बदल. तर आपण पाहू शकता मॅडम तर आफ्टर मध्ये आपण पाहतच आहात, लाईव्ह मध्ये 1 तासापासून मॅडम आपल्याला वर्कआउट करत आहेत. तर आपल्याला पाहायचं आहे बिफोर, मॅडमांमध्ये बिफोर मध्ये काय होते मॅडम. येस, तर मॅडम आपण हे बदल किती दिवसामध्ये केलेला आहे मॅडम?
मी 2.5 महिन्यामध्ये केला सर.
वाव, अमेझिंग. 2.5 महिन्यामध्ये असं काय केलं मॅडम की आपण हा बदलाव केलेला आहे?
20% वर्कआउट केला, 80% सकस संतुलित आहार आणि कोचचे मार्गदर्शन.
येस, 20% वर्कआउट आणि 80% सकस संतुलित आहार. मॅडम आपण जे घेत आहात ते काय आहे?
सकस संतुलित आहार.
येस, मी सर्वांना सर्व पार्टिसिपंटना सांगू इच्छितो की आपापल्या शेकचा फ्लेवर आहे तो आपण चॅटबॉक्स मध्ये टाकायचा आहे. आणि खूप छान असा मॅडमांचा 2.5 महिन्यामध्ये झालेला बदल, तो बदल व्यक्ती परत वेगवेगळा येऊ शकतो. मॅडम आपण फक्त 3 महिन्यामध्ये वर्कआउट केलात आणि सकस संतुलित आहार किती वेळा घेतलात मॅडम?
2 वेळा घेतला सर, पण आता एक वेळाच घेते.
येस, आयडियल वेटवर आहात मॅडम?
यस.
काय वाटतं मॅडम आजच्या आपल्या आयुष्यामध्ये झालेला बदल आणि यापूर्वीचा आपलं आयुष्य काय वाटतंय मॅडम?
तर आताच आयुष्य म्हणजे खूप छान आहे. पहिलं म्हणजे सारखं आजारी आजारी, कुठल्या ना कुठल्या सारख्या गोळ्या खावा लागायच्या. म्हणजे 2 दिवस पण असं की कुठलीच गोळी नाही असं नव्हतं.
येस मॅडम, आपण गोळ्या घेत होता तर त्यासाठी आपण हॉस्पिटलला जात होता, तर आपले गोळ्या जे बंद तुम्ही स्वतः केलेलं आहे का मॅडम, डॉक्टरांनी बंद केलेलं आहे?
नाही सर, आहारामुळे सगळं बंद झालेलं आहे. आता कुठलं म्हणजे आजारच नाही राहिला दवाखान्यामध्ये.
येस, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे का आपल्याला गोळ्याची आवश्यकता नाही असं, की स्वतः बंद केलात मॅडम?
डॉक्टरनच केल्या सर.
येस, मी सर्व पार्टिसिपंटना सांगू इच्छितो की हा मॅडमामध्ये झालेला त्यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. व्यक्ती परत्वे वेगवेगळा रिझल्ट हा येऊ शकतो. आणि खूप छान मॅडम, आज आपण वर्कआउट तर तुफानी वर्कआउट केलेला आहे आणि आपला रिझल्ट जो आहे तो अमेझिंग असा रिझल्ट आहे. तर आणखी किती वजन कमी करायचं आहे मॅडम आपल्याला?
2 kilo sir.
2 kilo फक्त?
येस.
तर आयडियल वेट हा 2 किलो कमी किंवा जास्त होऊ शकतो. तर खूप छान. तर मॅडम, आपण सर्व सदस्यांना काय सांगू इच्छिता?
रोज सकाळी वर्कआउट करणे, आहार घेणे आणि कॅमेराचा ऑन ऑन करून वर्कआउट करणे. आणि
येस, मॅडमांनी खूप छान असा संदेश दिलेला आहे. Yes madam.
याच्यावर शेक घेऊ नका, तुम्ही शेक घ्या.
येस, मॅडमांनी ज्याप्रमाणे सांगितलंय, शक करायचा नाही, शेक बनवून घ्यायचा आहे. खूप छान संदेश दिलेला आहे मॅडमांनी. आणि वर्कआउट हा व्हिडिओ ऑन ठेवूनच वर्कआउट करायचा आहे. खूप छान संदेश. आणि मॅडम, आपण स्वतः एकटाच फिट झालात की आणखी आपल्या फॅमिलीमध्ये कुणाला फिट केलेला आहे मॅडम?
नाही सर, दोघं पण करतो, मिस्टर आणि मी पण. माझ्या मिस्टरचं 105 किलो वजन होतं.
येस. काय काय मॅडम, 105 किलो?
माझ्या 105 किलो होतं.
येस, तर त्यासाठी सरांनी असं काय केलं की मॅडम 105 वजन करण्यासाठी?
रोज सकाळी वर्कआउट केला, आहार घेतला
नाही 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 मॅडम, ते 5 किलो वजन करण्यासाठी काय केलं मी विचारतोय.
आणि कोचचे मार्गदर्शन. 5 किलो वजन करण्यासाठी सर काहीच लागलं नाही. सकाळी फिरायला जायचं, नंतर फिरून आल्याच्या नंतर चहा, बिस्किट वगैरे खायचे, वडापाव, समोसा आणि दररोज.
हा, येस. तर आपल्या लाईफस्टाईल मध्ये सरांनी <clears throat> lifestyle change केली होती, त्यामुळे सरांचं 105 किलो वजन झालेलं होतं. तर मॅडम, आम्ही सरांना बोलू इच्छितो. Sir, good morning.
Good morning sir, good morning.
Yes, आपका परिचय करके देना है सर. आपका नाम क्या है, आप कहाँ से है और आप बाय बैकग्राउंड आप क्या करते हैं?
मी बाळासाहेब बाबाराव पैके, मी ग्राम रोजगार सेवक आहे, पंचायत समितीला काम करतो सर.
येस सर, ग्रामपंचायत पंचायत समितीमध्ये काम करता. आपण पाहू शकता सरांमध्ये झालेला बदल आणि सरांची झालेली 105 किलोचं वजन आपण पाहू शकता. सरांमध्ये सरांच्या पोटाचा जो घेर होता तो नगारा झाला होता. आज आपण सरांना पाहू शकता आणि आज वर्कआउट पण सरांनी ऑन स्क्रीन केलेला आहे.
खूप छान सर. आपण काय केलं होतं की हे वजन आपलं 105 झालं होतं?
तर मी काय करायचं, सकाळी रोज 4ला फिरायचं, इथं आले की वडापाव समोसा, घरी आले की चहा घ्यायचा, असं ऑफिसला गेलं तिकडं की खिचडी भजे वडापाव समोसा खात राहायचं, फॅट वाढायचे. आणि आलं की व्यायाम काय करायचं नाही, सकाळी थोडं फिरायचं, तेवढ्या तेवढंच वजन 2 किलो कमी व्हायचं सर, आणखी जेवढ्या तेवढंच वजन व्हायचं सर.
Yes sir. <clears throat> तो सर तो वर्क मॉर्निंग वॉकिंग तो करते थे, अगर मॉर्निंग वॉक तो करते हैं, फिर भी उसके बाद में जो करना है वो सर को मालूम नहीं था, गाइडेंस नहीं था और उसके लिए सर का 105 किलो का वजन बढ़ चुका था. तो सर इससे पहले आप कुछ ट्राई कर चुके थे क्या कि आपका वजन कम करना है, ऐसा कभी लगा था आपको?
हो सर, सकाळी मी रोज गरम पाणी प्यायचो, फिरायला जायचं, फिरायला जाऊन यायचं. नंतर मग काय आपलं रोजचाच आहार, आपलं सकाळी चहा घ्यायचा, नंतर आपलं ब्रेड खायचे, नंतर जेवण करायचं, ऑफिसला जायचं, तिकडं आणखीन काहीतरी खायचं हॉटेलमध्ये. याच्यामुळे काही कमी व्हायचंच नाही. पण आता मी आपल्या या फॅमिलीमध्ये आलो तोपासून म्हणजे कसं मला थोडं, मी सुरुवातीला हे करते वेळेस मला काही व्यायाम जमायचा नाही. आता मी काय 10 मिनिट करायचं सुरुवातीला, मग करत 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 मग आता मला सगळं जमायला लागलं, माझं वजन कमी व्हायला सुरू व्हायला की मग मी आपलं नंतर मी फॉर्म्युला 2 सुरू केला. फॉर्म्युला 2 केल्याच्या नंतर मला रिझल्ट चांगल्या पद्धतीने यायला सुरू झाला. मी मॅरेथॉन 3 केल्या सर.
Yes sir, थोड़ा रुकना है सर. हम तो अभी आगे तो बढ़ने ही वाले हैं सर. तो आपने इससे पहले वॉकिंग किया था, हमारे शरीर जो भी हम करते थे तो हमारे शरीर के लिए नहीं, मन का खाना खाते थे हम, तन का खाना नहीं खाते थे. हम सभी पार्टिसिपेंट को कहना चाहते हैं कि हम हमारा खुद का जो हम जो भी करते हैं वो हमें खुद को पता नहीं रहता है, इसलिए हमारे कोच का गाइडेंस लेना है. और सर ने ऐसा 105 केजी होने के बाद भी सर ने 105 वजन करने के लिए सर ने क्या किया था, वॉकिंग किया था, रनिंग करते थे सुबह में और गर्म पानी के साथ मध और नींबू लेते थे, तो भी सर का वजन कम नहीं हुआ था. तो इसके लिए भाई सर, तो आप इसके लिए क्या करे थे और कितने दिन में आपको रिजल्ट आ चुका है सर?
सर मला कमीत कमी 4 महिने लागले. माझं आज वजन 80 किलो वजन आहे सर आता माझं. आणि मी आता 6 महिन्यापासून आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन आहे सर. आणि मला
Yes sir. Sir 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 आता किती वजन बोलात आपण?
माझं आता 80 किलो वजन आहे सर.
येस, अमेझिंग सर. 25 किलो वजन आपण कमी केलेलं आहे. अभिनंदन सर. ते पण किती दिवसात सर?
4.5 महिन्यात सर.
येस, 4 महिन्यामध्ये, 4.5 महिन्यामध्ये सरांनी 25 किलो वजन कमी केलेलं आहे. अभिनंदन आहे सर. आपण असं काय केलं की आपण 25 किलो वजन कमी केलेलं आहे?
सर, मी रोज सकाळी उठून आपलं वर्कआउट करायचं, 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार. आणि मी सर याच्यासाठी 3 मॅरेथॉन केल्या. एका मॅरेथॉन मध्ये माझं 6.5-6 किलो वजन कमी होत गेलं sir.
Yes yes yes, sir ने मैराथन किया है और खाली 4 महीने में 25 किलो वजन कम किया है सर ने। बहुत ही बढ़िया ऐसा रिजल्ट आया है। तो सर इसको आप कंटिन्यू करना चाहेंगे या आप अभी तो आप आइडियल वेट पे हैं सर?
ओ नहीं सर, अभी मुझे 5 किलो वजन कम करना है और।
यस सर, और 5 किलो वजन कितने दिनों में कम होगा सर?
सर खाली 1 महीना लगेगा।
यस यस, आप सुन सकते हैं सर को, सर जो बात कर रहे हैं खाली 1 महीना लगेगा, वो ये कॉन्फिडेंस रहना है भाई। और बहुत ही बढ़िया सर, आप सकस संतुलित आहार कितना टाइम लेते हैं?
सर 2 टाइम मैं लेता अभी पहले एक टाइम 1 महीना लिया, फिर अभी 2 टाइम फार्मूला 2 ले रहा है। ये सेलुलास गोली है, ये 3 टाइम लेता है।
यस यस सर, अपने कोच जो भी आपको गाइड करते हैं उसी तरीके से हमें लेना है और सेक के ऊपर शक नहीं लेना है, तो सेक लेना है। और बहुत ही बढ़िया, आपने जो भी हमारे बॉडी के लिए, हमारे शरीर के लिए जो भी आवश्यक घटक है वो न्यूट्रिशन है, 114 प्रकार के मिनरल्स, विटामिन्स इसमें मौजूद है, तो इसके ऊपर शक नहीं लेना है। और सर आप सभी पार्टिसिपेंट को क्या कहना चाहेंगे?
उसमें सर पहले वीडियो ऑन करके वर्कआउट करना, 20% वर्कआउट और 80% सकस संतुलित आहार लेने का और कोच, ग्रेट कोच के मार्गदर्शन, जब कोच सांगतात तेच ऐकायचं, बाकी कुठे बी शेक घ्यायचा नाही आणि शेक याच्यावर शेक घ्यायचा नाही, शेक घ्यायचा आणि कोच सांगतील तसं. ते सर म्हणतात ना, आता कसं कोच सांगतील तसं.
यस, आता कसं यस, तो रिजल्ट हम बोले जैसा आएगा। बहुत ही बढ़िया सर, अमेजिंग आपका आज जोड़ी का रिजल्ट है। और आप ये फैमिली के साथ में कितने दिन जुड़ के रहना चाहेंगे सर?
जब तक धरनी माते पर है सर, जब तक जान है तब तक.
यस यस यस, बहुत ही बढ़िया रिजल्ट और अमेजिंग ऐसा रिजल्ट है। तो हमें खुद को सर आप खाली आप दोनों ही वर्कआउट करते हैं क्या आपके रिश्तेदारों में या दोस्तों में कुछ बदलाव लाने का आपने सोचा है सर?
हा सर, मैं 15 लोकांना मी आरोग्य दिलेलं आहे आणि माझ्यासोबत 15 लोक पण वर्कआउट करतात सर.
यस यस सर, बहुत ही बढ़िया। और आपका प्रयास भी बहुत ही बढ़िया है सर और अमेजिंग. हमें खुद को, अगर खुद को फिट रहना तो रहना ही है. हमारा मिशन है मिशन फिट इंडिया, तो हमें पूरी इंडिया को फिट करना है और हमारे रिश्तेदारों में, हमारे दोस्तों में हम फिट तो रहते ही है, उसके साथ में हम पूरे इंडिया को फिट बनाना हमारा मिशन है, तो इसमें शामिल होना है. और बहुत ही बढ़िया, मैं सभी पार्टिसिपेंट को कहना चाहता हूँ की सर और मॅडम का ये पर्सनल रिझल्ट आहे. व्यक्ती परत वेगवेगळा रिझल्ट आपल्याला येऊ शकतो. त्यासाठी आपण आपल्या कोचला फॉलो करायचं आहे. आणि खूप छान आजचा वर्कआउट, आज जगात जर्मनी आणि भारतात परभणी असा वर्कआउट झालेला आहे. तुफानी एक्सप्रेस असा वर्कआउट आज झालेला आहे. त्याबद्दल पैके फॅमिली यांना अभिनंदन आणि खूप छान सर. आणि आपल्याला पुढील 5 किलो वजन कमी करण्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.